नमस्कार. आज आपण कोल्हापूर जिल्ह्यात म्हणजे 20 जून 2025 रोजी ज्या काही महत्त्वाच्या घडामोडी झाल्या आहेत त्यावर जरा बोलूया. या फक्त बातम्या नाहीयेत, तर यातून समाजाचं, प्रशासनाचं आणि भविष्याचंही काहीतरी चित्र दिसतंय. आपल्याकडे काही धक्कादायक गोष्टी आहेत, काही चांगली कामं पण आहेत आणि प्रशासकीय कारवाई, राजकीय बदलांचे संकेत वगैरे पण आहेत.
हो, म्हणजे एकाच दिवसात बरीच उलथापालट दिसते कोल्हापुरात.
बरोबर. तर मग या सगळ्या घटनांमधनं नेमकं काय समोर येतंय ते जरा समजून घेऊया का?
नक्कीच.
सुरुवात एका बातमीने करते जी खरंच अस्वस्थ करणारी आहे. उदगावला स्मशानभूमीत मध्यरात्री काही लोक.
हो, ती अघोरी पूजा आणि भाणामतीची घटना.
हो, ते सगळं CCTVमध्ये आलंय म्हणे. परिसरात भीतीचं वातावरण आहे त्यामुळे.
हां, ही अंधश्रद्धेशी जोडलेली गोष्ट खरंच चिंता वाढवणारी आहे.
पण या सगळ्या नकारात्मकतेच्या पलीकडे बघितलं तर काही सकारात्मक गोष्टी पण घडल्या आहेत, थोडा दिलासा देणाऱ्या.
हो, कोणत्या?
मुरगुडमध्ये काही तरुणांनी पुढाकार घेतला. एक मृत वासरू ओढ्यातून वाहत आलं होतं.
अच्छा.
त्यामुळे तलावाचं पाणी खराब होण्याची भीती होती. मग हे तरुण म्हणजे सर्जेराव भाट आणि त्यांचे मित्र स्वतःहून पुढे आले.
अरे वा.
त्यांनी ते वासरू बाहेर काढलं. नगरपालिकेने पण मदत केली. म्हणजे छोटी गोष्ट आहे, पण जबाबदारीची जाणीव दाखवते.
नाही नाही, हे खरंच कौतुकास्पद आहे. हे स्वयंस्फूर्तीने केलेली कृती आहे. आणि अशीच लोकांची ताकद नेरली तामगाव उजळाईवाडीत पण दिसली.
हो, तो रस्त्याचा मुद्दा ना?
बरोबर. विमानतळ प्रशासनाने जो रस्ता बंद केला होता तो 1.5 महिन्याच्या आंदोलनानंतर आता परत सुरू झालाय.
अच्छा, म्हणजे यश आलं आंदोलनाला.
हो, निदान दुचाकी आणि हलक्या वाहनांसाठी तरी तो खुला झालाय. म्हणजे लोक एकत्र आले तर काय होऊ शकतं हे दिसतंय.
खरंय. म्हणजे एका बाजूला नागरिक स्वतःहून चांगलं काम करतायत, दुसरीकडे हक्कांसाठी लढतायत. पण मग प्रशासन काय करते? तिकडे कागलमध्ये जयसिंगराव पार्कमधलं अतिक्रमण हटवलंय म्हणे.
हो, ती बातमी वाचली. तब्बल 20 वर्षांपासून होतं म्हणे ते अतिक्रमण.
हो, आता ज्यांचं ते अतिक्रमण होतं, दीपक मगर, ते म्हणतायत की राजकीय द्वेषातून कारवाई झाली.
पण पालिकेचं म्हणणं वेगळं आहे. ते म्हणतात की आम्ही खूप नोटीस दिल्या होत्या.
आणि कोर्टानेही त्यांच्या बाजूने निकाल दिला होता असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे इथे कायदा विरुद्ध व्यक्तिगत आरोप असा संघर्ष आहे.
हो ना, आणि प्रशासनाच्या कारवाईचं आणखीन एक मोठं उदाहरण म्हणजे पन्हाळगडावरचं.
हो, ते उत्खनन प्रकरण.
बरोबर. सतीश भोसले नावाच्या बांधकाम व्यावसायिकाने परवानगीशिवाय उत्खनन केलं.
पन्हाळ्यासारख्या ऐतिहासिक ठिकाणी.
अगदी. त्यामुळे तहसीलदारांनी त्यांना 57 लाखांपेक्षा जास्त दंड लावलाय.
बापरे, मोठी रक्कम आहे ही.
हो, आणि यातून संदेश स्पष्ट आहे की कायद्याचं उल्लंघन विशेषतः ऐतिहासिक स्थळांच्या बाबतीत चालणार नाही. नियम पाळावेच लागतील.
बरोबर.
म्हणजे नागरिक, प्रशासन, कायदे, संघर्ष, सहकार्य सगळंच सुरू आहे एकाच वेळी.
आणि या सगळ्यात एक भविष्याची बातमी पण आहे.
कोणती?
जनगणना लवकरच सुरू होऊ शकते आणि त्यानंतर मतदारसंघांची पुनर्रचना.
ते अपेक्षितच आहे.
तर असं झालं तर कोल्हापूर जिल्ह्याला सध्या 2 खासदार आहेत, त्याऐवजी 3 खासदार मिळू शकतात आणि आमदार 10 ऐवजी 13.
अच्छा.
हा तर खूप मोठा बदल ठरू शकेल. जिल्ह्याच्या राजकीय वजनावर परिणाम होईल याचा.
बरोबर. जास्त लोकप्रतिनिधी म्हणजे जास्त विकास की जास्त राजकीय गुंतागुंत, हा प्रश्न आहे आता.
हो, ते कसं होईल हे बघायला लागेल. राष्ट्रीय आणि राज्य पातळीवर जिल्ह्याचं स्थान कसं बदलेल हे महत्त्वाचं ठरेल.
तर आज आपण पाहिलं की कोल्हापूर जिल्ह्यात एकाच दिवशी किती वेगवेगळ्या पातळ्यांवर गोष्टी घडत होत्या.
हो, कुठे अंधश्रद्धेचं सावट दिसतंय तर कुठे तरुणाईचा सकारात्मक पुढाकार.
कुठे लोकांचा संघर्ष यशस्वी होतोय तर कुठे प्रशासन कायद्याचा धाक दाखवतंय.
खरंय, या सगळ्या घटना म्हणजे एका मोठ्या चित्राचं छोटे छोटे तुकडे आहेत. यातून कोल्हापूर जिल्ह्यातील सामाजिक, प्रशासकीय, राजकीय प्रवाहांची गुंतागुंत दिसतीये.
हो, आणि विविधता पण दिसतीये. चांगलं आणि वाईट दोन्ही एकत्रच.
अगदी.
या सगळ्या पार्श्वभूमीवर एक विचार येतो मनात की एका बाजूला नागरिकांचीही ताकद, मग ती चांगल्या कामात असो किंवा हक्कांसाठीच्या लढ्यात, आणि दुसरीकडे कायद्याची अंमलबजावणी करणारी प्रशासकीय यंत्रणा.
हां. बरोबर.
भविष्यात कोल्हापूरच्या विकासासाठी या दोन्हीचा समतोल तो कसा साधला जाईल, हा खरा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
अगदी बरोबर. हा समतोल साधणं खूप महत्त्वाचं ठरेल.